नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला kairichikadhi कशी बनवायची ते दाखवणार आहे. कैरीच्या कढीला काही ठिकाणी कैरीचे सार देखील म्हणतात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. kairichikadhi बनवण्यासाठी मी इथे एक कैरी सोलून तुकडे करून घेतले आहेत. 1 चमचा बेसन घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण ही कैरी कुकरमध्ये 1 ते 2 शिट्ट्या काढून शिजवून घेऊयात. कढीसाठीचं वाटण बनवण्यासाठी मी इथे अर्धा नारळ बारीक काप करून घेतला आहे, 5 हिरव्या मिरच्या, 5-6 कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर, 1 इंच आलं आणि 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण पहिल्यांदा कैरी शिजवून घेऊयात, त्यानंतर हे वाटण बनवून घेऊयात. फोडणीसाठी याच लसणामधले 2 लसूण पाकळ्या मी ठेचून फोडणीमध्ये घालणार आहे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई आणि कढीपत्त्याची पानं घालणार आहे फोडणीमध्ये आणि हिंग घालणार आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा हे कुकरमधून कैरी शिजवून घेऊयात, 1-2 शिट्ट्या काढून. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओला नारळ, लसूण, त्यातल्या 2 लसूण पाकळ्या मी ठेवणार आहे ठेचून घालण्यासाठी फोडणीमध्ये. कोथिंबीर ही देठासकट घेतली आहे मी, मिरच्या, आलं आणि यामध्येच मी बेसनसुद्धा घालणार आहे. आता आपण हे बारीक वाटून घेऊया, एकदम स्मूथ असं. इथे आपली कैरी शिजवून झाली आहे, वाटणसुद्धा करून झालं आहे. आता आपण फोडणी देऊयात कढीला. कढीसाठी मी इथे पातेलं ठेवलं आहे गॅसवर. आता यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेते, 1 मोठा चमचा भरून. तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरं घालूयात.
तेल गरम झालंय. आता यामध्ये 1 टीस्पून जिरं, जिरं फुललंय. आता 1 टीस्पून राई घालूयात. त्यानंतर लसूण, ठेचलेलं लसूण घालूयात. गॅसची फ्लेम लो करूया आणि कढीपत्त्याची पानं घालूया. हळद मी वाटणामध्येच घातली होती, 1 टीस्पून. आता यामध्ये हिंग घालूयात. पाव चमचा मी इथे हिंग घातले. आता यामध्ये आपण वाटण घालून घेऊयात. वाटण आता फक्त आपण 1-2 मिनटं हे परतून घेऊयात. हे जास्त परतायचं नाही, थोडं 1-2 मिनटं फक्त हे परतून घ्यायचं आहे वाटण आपल्याला ह्या तेलामध्ये. 1-2 मिनटं झालेत. आता आपण यामध्ये कैरी घालूया शिजवून घेतलेली. आता हे ढवळून घेऊयात. मीठ आपण नंतर घालायचं. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालते. तुम्हाला कढी कशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही गरजेनुसार पाणी घाला. मी आता पहिल्यांदा 1 ग्लास पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलंय.
आता हे ढवळून घेऊयात. एक ग्लासच मी पाणी घातलं आहे आता. घट्ट आहे कढी. आणखी एक ग्लास मी घालते पाणी. आणखी एक ग्लास पाणी घालते. 2 ग्लास पाणी घातलं आहे मी यामध्ये. आता आपण याला उकळी येऊ देऊयात. त्यानंतर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. चला तर मग आता आपण उकळी येण्याची वाट पाहूयात. उकळी येईपर्यंत आपण हे सतत असं ढवळत राहायचं आहे. 1-2 मिनिटासाठी आपण फक्त ढवळून घेऊयात. कढीला छान उकळी आली आहे. आता यामध्ये मी मीठ घालते. मी इथे अर्धा चमचा मीठ घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घालू शकता. इथे आपली कढी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. इथे आपली kairichikadhi खाण्यासाठी तयार आहे. ही कढी भातासोबत भन्नाट लागते, अफलातून अशी लागते. तुम्ही एकदा ही कढी भातासोबत खाऊन बघा, खूपच सुंदर लागते. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग आणि नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.